नमस्कार, कसे आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आज आहे दिवाळीचा पाडवा. त्यानिमित्ताने एक छोटासा आपला व्हिडिओ आज येत आहे. आम्ही जाणार आहे मॉलमध्ये, अमनोरा मॉलमध्ये. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तो व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. तर मिनी ब्लॉग तर येईलच आणि त्याबरोबर मोठा ब्लॉगसुद्धा येणार आहे, खूप सुंदर. आणि सर्वात महत्त्वाच्या, आज आहे दिवाळीचा पाडवा, तर पाडव्याच्या सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. चला आपण जाऊया आणि बघूया काय काय आहे, कसं. चला मंडळी, सुंदर अशा वातावरणात दिवाळीच्या आपण आज आलेलो आहोत ॲमनोरामध्ये आणि मधोमध सर्कललाच हा डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही कोणत्याही साईडने आला तरी तुम्हाला हे पाहायला मिळणार अशी अगदी इथं व्यवस्था केलेली आहे आणि खूप सुंदर असं. तरी मी तुम्हाला सांगेल की आपले बरेच व्ह्युअर्स आहे, आपले सबस्क्रायबर्स आहे, खूप लांब लांबचे असल्याने त्यांना हे पाहता येणार नाही. जर जवळचे असाल तर नक्कीच पाहायला या तुम्ही. परंतु जे तुम्हाला मी दाखवते आहे ना, ते रिअल पाहण्यात काही वेगळीच मजा आहे बरं का. त्यामुळं म्हटलं मी तुम्हाला, चला आपला सुंदर असा एक आपला व्हिडिओ आपल्या सबस्क्रायबरसाठी, व्ह्युअर्ससाठी आपण घेऊन जाऊया. आणि ही भली मोठी बिल्डिंग आहे, यामध्ये सुद्धा एकदम लाईटीचा झगमग अशी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आणि आपली तेजोमय अशी दिवाळी. तर बघू शकता, मध्ये सर्कल असणार हे खूप सुंदर असं दिसत आहे लाईटिंग. आणि हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲमनोरामध्ये झाडं खूप अशी जपलेली आहे, त्यामुळं तुम्ही एरवी जरी आलात तरी तुम्हाला सुंदर असं हे ॲमनोराचं वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे झाडं ही रिअल आहे, यामध्ये फक्त लाइटिंग केलेली आहे, त्यामुळे ते अनेक असं सुंदर असं दिसत आहे. ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये एंटर करतात म्हणजे चारी बाजूनी तुम्ही चार रोड आहे मध्ये सर्कलला, तर चारी बाजूनी कोणत्याही साईडने जरी आला तर तुम्हाला ही मस्त सुंदर अशी कमान किंवा लाइटिंगचा केलेला असा झुंबर सुद्धा इथं पाहायला मिळणार आहे.
तर मंडळी या ठिकाणी पाहू शकताय ना, दिवाळी असल्याने इथं लाईटीचा झग झगमगाट झालेला आहे. आणि ज्यावेळेस नॉर्मल असतो त्यावेळेस ना हे एमनोरामध्ये आम्ही गेलो की अगदी आम्ही सगळ्याजणी जर आलो, माझ्या बहिणी वगैरे मैत्रिणी जर आलो तर आमचं निवांत ठिकाणी तर ह्या सर्कलला आम्ही बसायचं, निवांत गप्पा मारायच्या, असं आमचं हे असलेलं हे ठिकाण आहे. तर तुमच्या एरियामध्ये तुमचं कोणतं ठिकाण आहे हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नसेल तर एक दोघी मैत्रिणी जरी असेल तर तुमचा ग्रुप असेल तर एकच दिवस निवांत असं तुम्ही छान गप्पा एन्जॉय करू शकता. असं हेच ठिकाण पाहिजे असं काही नाही, तुमच्या इथं जे ठिकाण असेल तिथं तुम्ही एक दिवस तरी तुम्ही जाऊन एक दोन तास तरी तुम्ही तिथं निवांत रिलॅक्स होऊ शकता. असे या ठिकाणी नक्कीच जायला हवं. मी माझ्या आपल्या यूट्यूबमधल्या मैत्रिणींना नक्कीच सांगू इच्छिते की खरंच असं एक तरी प्लॅनिंग करा तुम्ही आणि जावा. तर मंडळी आता आम्ही निवांत बसलेलो होतो इथं, तर म्हणलं चला आता निघणार आहे आम्ही, म्हणून काय केलं आम्ही की आता पूर्ण सर्कल मी तुम्हाला फिरून तर दाखवलेलं आहे. इथं वेगवेगळ्या बिल्डिंग्स वगैरे आहे आणि तुमच्याकडं जर असं कोणतं ठिकाण असेल तुम्ही तिथं निवांत जाऊन एन्जॉय करू शकता. तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि जात नसेल तर जायला तुम्ही नक्कीच चालू करा. ओके, तर चला बघा तर तुम्हाला कसं वाटतं हे मस्त हिरवळ लायटिंग वगैरे केलेली. आता खूप जणांना वाटेल ही काय दाखवत आहे, परंतु नाही, मी जे पाहिलेलं आहे ते मला असं वाटतं मी माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर ती शेअर करायला हवं, म्हणून मी तुमच्यासाठी खास करून व्हिडिओ शूट करून मी आपल्या फॅमिलीबरोबर ती शेअर करत असते. तर मंडळी छान फटाक्याचं जे वरती वाजणार आहे त्याचंसुद्धा शूट मी घेतलेलं आहे, कारण की नाही बघा आता खूप वेळ मी कॅमेरा फोकस केला पण काही फटाके येतच नव्हते. म्हणूनच सांगते मी तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं किंवा शूट करून ते पुन्हा एडिट करून हे करणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे, परंतु तसा आपल्याला रिस्पॉन्स मिळायला पाहिजे. आत्तापर्यंत आपली यूट्यूब फॅमिली तर पाच हजाराची कंप्लीट झालेली आहे, तर आपल्याला आपण यूट्यूब फॅमिली खूप अजून मोठी करायची आहे. त्यासाठी तुम्ही आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.